हाय सगळ्यांना, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. तर आज आमची कांदे लागवड चालू होती. आमचं एवढंच सारखंच रानातलं काम चालू आहे. ऊस लागवड पण सारखं चालू आहे, त्याच्यात कांदे लागवड पण मध्ये मध्ये एक दिवस गॅप घेऊन करतोय आम्ही. तर सतत काम असल्यामुळं काय व्हिडिओ काढायला पण वेळ भेटत नाही आणि टाकायला पण वेळ भेटत नाही. फक्त शूट करते आणि तसंच ठेवलं मोबाईलमध्ये आहेत शिल्लक माझ्या, म्हणजे टाकलेच नाहीत मी. तर इतकं काम लागलं की म्हणजे वेळच भेटत नाही अजिबात. आणि घरातलं काम केलं की घरातलं काम, मग नंतर संध्याकाळचा कंटाळा येतो, काम दमून असतं, त्यामुळे व्हिडिओ टाकायला वेळच भेटत नाही.
चावी गाडीतच आहे. मग कुठं झाला
आणि आज संध्याकाळी आमच्याकडं तर ही होती बीज होती, तर त्यासाठी आमचा स्वयंपाक चालू होता.
होतो तो तर वेगळाच दिसतोय.
घरी गेल्या गेल्या आमच्या आईने चहा ठेवला होता. तो चहा म्हणजे आमच्या दादाला नाही आवडला, त्यामुळे त्याने तो चहा परत करायला घेतला, कारण तो
पाणी असं वाटतंय, पाण्याचाच होतो तो गाराला.
अगं काय झालं, मी गेले तिकडं दूध आणायचं होतं.
थोडा पाणी झाला, त्याला दुधाचा स्पेशल चहा आवडतो. आणि इकडं ताईचं चाललं होतं घुगऱ्या शिजवायचं, कारण आज आंबील बीज असल्यामुळे घुगऱ्या, चपात्याचा मलिदा, भाकरीचा मलिदा, अशा मेथीची भाजी असे पदार्थ बनवले जातात.
आता दूध तर बाबराने आणून दिलंय.
आणि ही बीज धर्मरायांची बीज असते, हे मलाही माहीत नाही, कारण म्हणजे जिकडल्या साईडचं असतं आपण तिकडलेच आपल्याला जास्त करून कोणते कोणते माहीत म्हणजे कार्यक्रम माहिती असतात. आता आमच्या तिकडल्या आईकडले मला माहिती आहेत, पण इकडले आता म्हणजे अजून बी मला माहीत नाही, बरेच दिवस आहेत लग्न होऊन, तरी पण थोडंसं हे होतं. आणि इथं आमच्या सगळ्या तिघींचा स्वयंपाक चालला होता, कारण सगळेच काम करून आले होते आणि पटकन स्वयंपाक करायसाठी मग सगळी स्वयंपाक करत होते. आई चपात्या भाजत होत्या, ताई लाटत होत्या आणि मी मलिदा करण्यासाठी गूळ बारीक करत होते. आणि आईने केला होता म्हणजे पिठाच्या आरत्या केल्या होत्या. आज पण देवाला ओवाळायचं होतं आणि त्यासाठी आरत्या करायच्या होत्या. मग आईने आरत्या करून घेतल्या, वाती करून घेतल्या आणि ते तेल टाकून लावून दिल्या मला. मला आणि सांगत होत्या की कसं कसं करायचं ते, आणि मग मी तसं तसं करत होते. आणि हे म्हणजे असं काहीतरी कार्यक्रम असल्यास छान वाटतं घरामध्ये आणि सगळी एकत्र असल्या पण चांगलं वाटतं. आणि आता एवढ्यात काम पण इतकं चाललं आहे की दिवसभर खूप दमतं, पण संध्याकाळी असं काही असलं की मग लवकर उरकायचं आणि असं म्हणजे सोबत जेवायचं छान वाटतं. आणि आज आम्ही खूप दिवसातून सगळे एकत्र होतो परत, त्यामुळं खूप छान वाटलं.
पोरी मोठे झाले तर असं वाटतं एखादं बारीक बाळ पाहिजे ना वगैरे.
हम्म.
मला वाटतं मला अजून एखादं पोरगच पाहिजे.
<laughs> तुला काय?
बाळ मग
कायला ऑपरेशन केलं तू?
तुला माहिती आहे का, मोठं झालं ना शांत.
दर बाळा.
इथे चालला होता बारीक बाळाचा विषय, कारण आता आमचे सगळे मोठं झाल्यात मुलं आणि त्यामुळं मला की एखादं छोटं बाळ पाहिजे, मग घरात चांगलं करमून जातं. आणि मग आमची गावात त्यामध्ये हो द्यायचं एखादी मुलगी, तर मी म्हणलं आता झाले ऑपरेशन, आणि ती म्हणली कशाला ऑपरेशन केलं मग. तर आमची अशी थट्टा मस्करी चालत राहते.
संध्याकाळचं आंबून ठेवायचं.
दह्यात माहित ताकात.
आणि नंतर ताई करत होत्या चपात्याचा आणि
होय?
अजिबात नाही.
भाकरीचा मलिदा.
तुम्हाला आंबील नाही आवडत माहिती, तुम्ही काय माणसं आहे का?
आमच्याकडे कधी केलीच नाही.
केली नाही.
अहो खरंच नाही केली ताई.
करीत असन तुम्हाला माहित नसेल.
नाही केली माझ्या आईने कधी आंबील. आंबील बीच करतात, पण आंबील करतात का हे नाही माहीतच नाही मला.
मग काय तांदळाची करत असं, काय काय तांदळाची करतात, ज्याला ज्वारीची नाही आवडत त्याला. पण मला ज्वारीचीच आवडते बाबा, तांदळाची नाही आवडत कसं होतात.
एवढा गुळगुळलं काय?
7 वाजले काय?
आणि नंतर मला गावरान चॉकलेट आणि चॉकलेट मला खूप आवडतं, कारण बाकी चॉकलेट काही आवडत नाही. नंतर सगळे नैवेद्य भरून घेतले, आरत्या भरून घेतल्या, जेवढं असतात का आंबील, घुगऱ्या, मेथीची भाजी, मलिदा, भाकरीचा मलिदा, चपातीचा मलिदा, आणि सगळं ताटात एका वाढून घेतलं, सगळे निवद भरून घेतले आणि देवाला ताट निवद दाखवला. मग नंतर आरत्या पण आधीच आईने लावून दिल्या होत्या, मग फक्त ओवाळून घेतल्या मी. आणि अशी आमच्याकडं म्हणजे देवाची संध्याकाळचं ते आंबील बीज असल्यावर करतात तशी पूजा. आणि तसंच आमच्या आई सांगत तसं मी करत होते. मला काही एवढं म्हणजे जमत नाही अजून तसं काही, कारण अनुभव असतात माणसांना आणि घरातल्या मोठ्या माणसांना जे माहीत असतं ते आपल्याला काही माहीत नाही. आपण किती जरी म्हणलं तरी मला हे करता येतं ते करता येतं, आपल्याला काहीच करता येत नसते. नंतर आमच्या म्हणजे दारामध्ये दत्तात्रेयचं मंदिर आहे, तर मग तिथे पण निवद दाखवायचा होता, मग तिथे पण निवद दाखवला, आरती करून घेतली, सगळं म्हणजे हे दाखवून घेतले निवद ते. आणि मग आता आम्हाला सगळं झाल्यानंतर आता जेवण करायची होती. तर आम्ही आमच्या घरासमोरच देऊळ आहे आमच्या, म्हणजे स्वतः आमचे आम्ही बांधलेले स्वतः.
कुकरचं काय करायचं?
नंतर घरात गेलो, मग सगळं मग जेवायला मुलांनी सगळ्यांनी जेवायला आणलं होतं, कारण आता संध्याकाळचं म्हणलं जेवायला सगळ्यांनाच भुका लागलं होतं काम करून.
मग मी काय करू?
त्यामुळे मग ह्या घुगऱ्या होत्या मस्तपैकी.
मी मला भाकर करायला सांगते भाजीसाठी तर.
आज घुगऱ्या पण खूप ज्वारीच्या,
आता काय नवाल तुझं खायलाच भेटत नाही पण मला
हरभरा आणि शेंगदाणे टाकतात ज्वारी त्या घुगऱ्यामध्ये आणि खूप भारी लागतात आणि शिजवल्या पण छान होत्या, त्याच्यामुळे अजून भारी लागत होत्या त्या.
रात कसं तारे 12 बजे सांगतो माझ्यासोबत टाके वास.
ही पोरगी आजी संग भांडती.
आणि काही काहींना मग कुणाला भाकरी पण खायची होती, तर मग भाकरी पण एक्स्ट्रा
आणि ही आजीला
चोकीचं तर काहीतरी वेगळंच असतं.
केलं होतं, 1-2 चपात्या पण केलं होत्या एक्स्ट्रा.
7 करोड के सारे वारे जिंदा
तर काही काहींना म्हणजे मलिदा आवडत नाही, त्यामुळं चाललं होतं.
काही म्हणते 7 करोड 7 करोड.
आणि मुलांची अशी मस्ती चालली होती.
नुसता घुगऱ्यावानी भात झालाय.
काय
घुगऱ्या खा.
नको जीव.
मग ती कुणाला वाढले आई?
ते घेते ना मला त्याच्यात घुगऱ्या टाक ना, पोरांना दे घुगऱ्या. एक तुला आवड घुगऱ्या
काय
मला जायचं.
खाऊन बघ कशा बारी लागत्यात हरभऱ्याच्या टाकायच्या.
6 वाजता जायचं मला.
म्हणले चल.
जी
तुला हे देऊ ना? अजून देऊ काय तुम्हाला?
काय घुगरे
जा भाऊ खर्च चप्पल
बाया मला आता ना हे करायचं, मला जेवायला जेवायला नेमकी बसलेली मी आता.
काय करायचं? एक गाता मंगा
हे
आंबील आली, आंबील. सगळ्यांना आंबील आवडती, मला सोडून.
खा.
आईला लय आवडते वाटतं.
आता काय नाही घ्यायची.
खाली बसा, खाली दाद्या. तिकडं नाही बघा, चहा सांडावलाय नसतं, तिकडं नाही बसायला सांगितलं.
पुरुष प्रधान तिघ भाऊ शेजारी भेट नाही कुणाशी.
तिघं भाऊ नाही, दोघं भाऊ असतात. काय पण म्हणतो उगाच.
केले हे
ठेवायला पाहिजे होती ती थोडी पातळ. मस्त होईन ओले उद्या.
बनवली कुणी? मम्मी.
तुझी मम्मीच मुळात ते कोण म्हणतात देवजी कडली साईडच्या देवच्या है ना, देव आळून दे त्यामुळे जास्त मग
मम्मी वाटतो नाही तिकडे आंबील बी जास्त रे जास्त.
है ना.
देऊनच करतात ना तुकाराम महाराजाची.
मम्मी.
सगळ्यांना करतात, सगळीकडे होती तिकडे वरती.
बीज तुकाराम महाराजांची नाही ग बाई,
मग
मग कोणाची?
म्हणायला आहे.
धरमरायची बीज आहे.
धरमरायाची बीज आहे.
बस.
देवाचं नाव आहे धरम.
बघा, मला अजून तर माहित पण नाही कुणाची बीज आहे.
तुकाराम महाराजांची नाही ती, तुकाराम महाराजांची टायमिंग आहे त्याला अजून.
तुकाराम महाराजाची आता शिमग्यात आहे, शिमग्यात.
मम्मी पळून कुठं आली ग?
शिमगा हा हे झाली ना, होळी झाली ना, मग येते तुकाराम महाराजांची बीज.
तिथंच आहे आई तू कोणची आहे?
हं?
तू कोणची आहे? काय?
बीज.
काय?
बीज त्यांच्या गावात.
देवाची बीज माय नाही बीज.
सगळ्यांची एकच असते.
देवाची आहे धरमरायची.
हा तेच.
तर असा होता आमचा आजचा दिवस मस्तपैकी आणि जेवण पण छान झालं होतं सगळंच, घुगऱ्या मलिदा. तर या जेवायला आता भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.